महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली नागपूर जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदांसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली आहे. विविध अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांच्या मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गांसाठी जागांचं वाटप निश्चित करण्यात आलंय. ही सोडत जिल्ह्यातील ग्रामीण विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाची असून यामुळे पुढील पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारांना स्पष्ट मार्गदर्शन मिळेल. राज्य सरकारनं 2025च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी लागू केलेल्या नव्या चक्रीय आरक्षण पद्धतीनुसार ही सोडत काढण्यात आली. नागपूर जिल्ह्यात एकूण 13 पंचायत समित्या आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती महिलांसाठी एक, अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी एक, अनुसूचित जमाती महिलांसाठी एक, अनुसूचित जमाती सर्वसाधारणसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी दोन, नागरिकांच्या मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी दोन, सर्वसाधारण महिलांसाठी तीन आणि सर्वसाधारणसाठी दोन जागा आरक्षित करण्यात आल्या. आरक्षण यादी पाहूयात पुढील प्रमाणे. काटोल पंचायत समिती अनुसूचित जाती महिला, उमरेड पंचायत समिती अनुसूचित जाती सर्वसाधारण, हिंगणा पंचायत समिती अनुसूचित जमाती महिला, पारशिवनी पंचायत समिती अनुसूचित जमाती सर्वसाधारण, नागपूर ग्रामीण पंचायत समिती नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिला, भिवापूर पंचायत समिती नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिला, रामटेक पंचायत समिती नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारण, मौदा पंचायत समिती नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारण, नरखेड पंचायत समिती सर्वसाधारण महिला, सावनेर पंचायत समिती सर्वसाधारण महिला, कळमेश्वर पंचायत समिती सर्वसाधारण महिला, कुही पंचायत समिती सर्वसाधारण, कामठी पंचायत समिती सर्वसाधारण. या सोडतीमुळे जिल्ह्यातील विविध भागातील राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय. विशेषतः महिलांसाठी आरक्षित झालेल्या जागांमुळे ग्रामीण भागातील महिला नेतृत्वाला प्रोत्साहन मिळेल, असं स्थानिक राजकीय नेत्यांचं मत आहे. दरम्यान ही आरक्षणाची यादी अंतिम आहे. या निवडणुकीमुळे ग्रामीण भागातील विकास कामांना नवे बळ मिळेल आणि स्थानिक पातळीवर लोकशाही मजबूत होईल, असा विश्वास आता व्यक्त केला जातोय.